हॅलो.
हॅलो.
साहेब नमस्कार. सर.
हॅलो.
सर, ते आंतरजिल्हा बदलीचं कधी होणार आहे? हॅलो.
आंतरजिल्हा बदली
आंतरजिल्हा बदलीचं म्हटलं, कधी याद्या वगैरे फ्लॅश होणार आहे, ईमेल कधी येणार आहेत?
ईमेल ते RDD विचारा.
नाही, पण आपल्या इकडे आहे म्हणतात ना सर ते.
माझ्या इकडे तर माझ्या इकडे असलं तरी RDD सांगितलं त्याप्रमाणे होणार.
नाही, एक माहिती विचारतो सर तुम्हाला, कधीपर्यंत येतील काय, कारण खाली.
खरंच सांगतो, मला पण नाही माहिती आहे.
हां सर.
RDD सांगेल त्याच्यावरती.
सर, इकडे खाली शिक्षक लोक परेशान आहे हो, सगळेजण ईमेल चेक करत आहे रोजच रोज रोजच रोज, एकदा कन्फर्म काही माहीत झालं ना.
ते मलाही कळते, पण मी काय करू शकणार? जोपर्यंत प्रोसेस संपत नाही तोपर्यंत मी कसं.
हो ना सर, म्हणजे कधीपर्यंत येतील एक असं अंदाज सांगून दिला ना तर आम्ही जरा रिलॅक्स राहू की बाबा चला 2 दिवस 4 दिवस. ते काय होतं, आम्ही शनिवारपासून ईमेल स्क्रोल करतो खाली, अरे आता ये.
कोणी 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 सांगितलं तुम्हाला शनिवारपासून रोल केलं ते पण मला सांगा.
सर, आम्हाला वरूनच तसे सांगण्यात येत आहे की बस आज लिस्टला.
वरून कोण आहे त्या माणसाला आपण बोलूया. कुठलं वरून आहे माणूस?
वरून म्हणजे काय सर, असंच व्हायरल होतं इकडून तिकडून समजा, आता काय कुठं.
मग आता मी काय करू शकणार? व्हायरल होते तर त्याला आता तुम्ही मला सांगता व्हायरल होते, त्या व्हायरलवरती तुम्ही विश्वास ठेवता, त्याच्यावर तुम्ही अजून चार लोकांना अजून व्हायरल करता, अजून 5 दिवस येणार, अजून 5 दिवस येणार नाही.
नाही सर, सर काय काय राहतं माहिती आहे का सर, आम्ही अपेक्षा लावून बसतो सर, बाकी काही नाही, म्हणजे काही आपल्याला ते काय कसं आहे.
मला कळते, पण मी पण सांगतो तुम्हाला, एवढं लक्षात ठेवा, 15,000 ऍप्लिकेशन, त्याच्यामध्ये प्रत्येकाचे 4 चॉईस, एकाची बदली झाली तर झिरोपासून परत चालवायची चेन.
हो ना, हो सर. बरोबर आहे, हां. बरोबर आहे सर, हां.
असे 9 कोटी 60 लाख वेळा चालायला पाहिजे ते.
बरोबर आहे, हां.
आता तुम्ही मला सांगा काय करू मी?
नाही सर, काय होतं माहीत आहे काय, ते असं फिक्स नाही ना, त्याच्यामुळं बाकी खाली कसं आहे प्रत्येकजण अपेक्षा.
कसं फिक्स कसं सांगणार मला सांगा आता? ऍप्लिकेशन फिक्स आहेत का? ऑप्शन फिक्स आहेत का?
नाही सर, नाही सर, नाही.
कसं मी तरी कसं सांगू? चालतीये ते आपली इंजिन, चालते चालते चालते, 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, चालत राहत आहेत.
हो हो सर, हो. म्हणजे अजून 4-5 दिवस वेळ.
जेव्हा संपेल तेव्हा RDD declare करतील, येतील, पण अजून 4 ते 5 दिवस तरी येत नाही.
हां हां. Okay sir, okay sir. म्हणजे काय आहे माहिती आहे का, तेवढंच खाली आम्ही रिलॅक्स करू सर, जाऊ द्या. म्हणजे कसं आहे, आता तुम्ही खूप मेहनत घेताय, हार्डवर्क तुमचं पण चालूच आहे समजा आमच्यासाठी, काही विषय नाही सर त्याच्यात.
बाबा आम्ही दिवस रात्र झाले, 6 रात्र झाले झोपलो नाही. आज 5वी रात्र आहे कालची.
हो सर, हो सर. हो सर, हो. तुमच्या हार्डवर्कला खरंच सर सॅल्यूट सर, काही विषय नाही त्याच्यात.
हां
ठीक आहे सर.
ठीक आहे.
हो सर, हो. पण सर जास्तीत जास्त होतील का बदल्या, काही एक अंदाज?
आता ते नाही ते डिपेंड करतील आता काय लोक रोस्टरमध्ये जागा असतील तर बदल्या होतील ना, का नाही होणार?
हो.